नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय सैन्य दलात शिपाई पदावर भरती होत प्रदीर्घकाळ सेवा बजावली आणि त्यानंतर अखेर 42व्या वर्षी भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट या पदावर पोहोचणारे जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील सोनबर्डी या गावाचे सुपुत्र श्री अशोक विक्रम पाटील आज आपल्यासोबत आहे. खरं तर त्यांनी लेफ्टनंट पदावर पोहोचून गावाचा गौरव वाढवला आहे आणि या छोट्याशा गावातनं या पदापर्यंत पोहोचून अत्यंत प्रेरणादायी त्यांचा हा प्रवास राहिला आहे. आजच्या युवकांसाठी अत्यंत प्रेरणादायी असणारा हा प्रवास नेमका कसा राहिला आहे याबाबत आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत आणि सर्वप्रथम सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या प्रेक्षकांच्या वतीने तसेच आमच्या टीमच्या वतीने तुमची लेफ्टनंट पदावर निवड झाल्याबद्दल मनापासून अभिनंदन sir.
Thank you, thank you.
संवादाला सुरुवात करत असताना पहिला प्रश्न असा आहे की तुमचं 10वी ते 12वीपर्यंतचं शिक्षण कुठे झालं आणि त्यानंतर तुम्ही आर्मीमध्ये शिपाई पदावर कशा कशा पद्धतीने पोहोचला?
हो, ॲक्च्युली 10वी ते 12वीपर्यंत आमचं जे शिक्षण, कारण गावाकडे एवढी सुविधा नव्हती त्यावेळेस आणि चौथीपर्यंत सुद्धा नव्हती. तर आईवडिलांनी डिसिजन घेतलं की मला मामांकडे ठेवायचं. मग मी पहिलीपासून ते सातवीपर्यंत आमचं मालखेडा हे मामांचं गाव आहे, तिथे मी शिकलो नितीन नूतन माध्यमिक विद्यालयाकडे. आणि सातवीनंतर पप्पांना असं वाटलं की कुठेतरी वेगळ्या ठिकाणी याला आपण पाठवायला पाहिजे किंवा त्यांनी थोडं शिक्षणावर भर दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मवीर भाऊसाहेब, म्हणजे ती हॉस्टेल होती, त्या हॉस्टेल गव्हर्मेंट हॉस्टेलमध्ये मालेगाव येथे पाठवलं आणि मी ॲडमिशन घेतलं कर्मवीर भाऊसाहेब हिरे ही जी मालेगावची चांगली स्कूल आहे, तिथे मी 10वीपर्यंत शिकलो. आणि 10वीनंतर मग त्या हॉस्टेलमधनं वापस आलो गावावर, डॉक्टर DDSP college Erandol या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलं. 11वी 12वी त्या ठिकाणी 12वी कंप्लीट केली आणि परिस्थितीमुळे मला पुढे शिकायचं होतं, बट आपण एक थोडासा परिस्थितीचा विचार करून मला वाटलं की मी माझ्या वडिलांना, आईला कशा पद्धतीने मदत करू शकतो, माझ्या फॅमिलीला, त्यासाठी मी लवकर कुठेतरी एक नोकरी शोधायचे डिसिजन घेतलं, विचार केला. <clears throat> मग पोलीस, आर्मी या भरतींमध्ये मी बघायला लागलो आणि अशा पद्धतीने 12वी झाल्यानंतर मग मी माझं आर्मीमध्ये सातव्या भरतीला मी भरती झालो होतो. अशा पद्धतीने आर्मीमध्ये मी पोचलो. त्याच्यानंतर शिक्षणाचं जे आहे नंतर पण मी कंटिन्यू ठेवलं, बट दहावी बारावीपर्यंत मी इथपर्यंत इथे शिक्षण केलेलं आहे.
कोणत्या साली तुम्ही आर्मीत भरती झाला होता?
मी 2002मध्ये आर्मीमध्ये भरती झालो, मुंबई BRO through आणि artillery centre Nashik road camp इथे मी ट्रेनिंग केली आणि ड्रायव्हर म्हणून ट्रेड भेटला होता मला, DMT.
2002मध्ये आर्मीत भरती झाल्यानंतर आतापर्यंत कुठे कुठे सेवा बजावलेली आहे, कुठे
मी वेगवेगळ्या मतलब आहे तर मी आर्टलरीमध्येच आणि आतासुद्धा नंतर आर्टलरीमध्येच जाणार आहे, पण वेगवेगळ्या एरियामध्ये मी सर्व केलेलं ते तुम्हाला सांगू शकतो. मी सियाचीनमध्ये राहिलो आहे, जम्मू अँड काश्मीरमध्ये राहिलो आहे, मी मतलब UPमध्ये तालबेट या एरियात सर्व केलेलं आहे, राजस्थानमध्ये सर्व केलेलं आहे, नॉर्थ ईस्टर्न पार्टमध्ये जे आसाम वगैरे आहे त्या साईडला सर्व केलेलं आहे, आर्टलरी सेंटर नाशिक रोड कॅम्पला राहिलो आहे आणि त्यातल्या त्यात भूतानच्या जे इंडियन मिलिटरी ट्रेनिंग टीम आहे त्या लष्करात मी ॲज अ इन्स्ट्रक्टर म्हणून राहिलो आहे. तर व्हॅरियस फेजमध्ये मी वेगवेगळ्या भागामध्ये अजूनपर्यंत आत्तापर्यंत काम केलेलं आहे.
आर्मीत असताना तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातनं पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं, काय सांगाल याबाबत?
त्याच्यामागचं कारण असं होतं की जनरली ज्या आपल्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या माझ्या दिमागमध्ये होत्या अगोदरपासून आणि एक एम घेऊन चाललो होतो की सुरुवातीला मी 15 इयर्स करेन आणि जो माझा राहिलेला शिक्षणाचा जो मतलब मला जे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन व्हायचं होतं ते मध्ये थांबल्यामुळे एक रेग्युलर युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन भेटणं मुश्किल आहे बिईंग सोल्जर. तर त्याच्यासाठी मी ओपन युनिव्हर्सिटी थ्रू मला वाटलं की माझी ही जी राहिलेल्या मनातली जी इच्छा आहे पूर्ण करायची आणि त्याच्यासाठी मी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ जी असोसिएटेड आहे आपल्या DDSP कॉलेजबरोबर, म्हणून मी त्या थ्रू माझं एक ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे.
सर्व्हिस सिलेक्शन बोर्डमधनं तुम्ही लेफ्टनंट पदाची म्हणजे मुलाखत उत्तीर्ण केली, हे नेमकं कशा पद्धतीने तुम्ही अचीव केलेलं आहे?
मी ॲक्च्युली आर्मीमध्ये पण एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्लिअर केली होती. त्याचं नाव long gunnery staff course exam असते आहे, ती चांगली मोठ्या लेवलची एक्झाम आहे आर्टलरीमध्ये. ती क्लिअर केल्यानंतर मी एक इन्स्ट्रक्टर म्हणून झालो, माझं पदोन्नती झाली, मी डायरेक्ट हवालदारच्या वरती रँकला गेलो आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की आता अजून आपल्यामध्ये काहीतरी ॲबिलिटीज आहेत किंवा मला एक्सप्लोअर करायला पाहिजे स्वतःविषयी आणि दिमागमध्ये असतं की लर्निंग प्रोसेस नेवर एंड, तर त्यानुसार मी प्रयत्न करत राहिलो.
आणि 2017मध्ये जेव्हा मी ज्युनियर कमिशन ऑफिसर झालो, त्याच्यानंतर मी ठरवलं की मी आता पुढे जायला पाहिजे आणि काही गाईडलाईन माझ्या सिनियर्सकडनं भेटले. त्यांचा खूप मोलाचा मतलब भाग आहे माझ्या सक्सेसमागे आणि त्यांनी बराच मला प्रेरित केलं किंवा त्यांनी मला मोटिवेशन, इन्स्पिरेशन दिलं आहे. आणि त्याच्यानंतर मी युनिटमधनं तशी तयारी करायला सुरुवात केली. वेल प्लॅटफॉर्म दिला मला ऑर्गनायझेशनने आणि मग मी हळूहळू इंग्लिश बोलायला शिकलो किंवा कम्युनिकेशन स्किल माझ्या डेव्हलप करायला शिकलो थ्रू फ्रेंड्स किंवा मी फाइंड आउट केले लोक असे. अजून पण चांगले मित्र आहेत माझे बाहेर कोलकातामध्ये, दिल्लीमध्ये, ज्यांच्याशी मी रोज संवाद करायचो. माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या मुलीबरोबर, जी माझी 8 इयर्स APSमध्ये शिकते, त्याच्याशी रोज बोलणं सुरुवात केली आणि एक थोड्या नॉर्मल लेवलला एक इंग्लिश बोलायचा प्रयत्न केला. त्याची थोडी इंटरव्ह्यूमध्ये रिक्वायरमेंट आहे आणि being officer you should know and you should speak in English. So त्याच्यासाठी मी ती सुरुवात केली. त्याच्यानंतर माझं फोकस राहिला स्वतःचं ओव्हरऑल पर्सनॅलिटीवर, because SSB G procedure आहे ती 15 ऑफिसर लाईक क्वालिटीजवर डिपेंड आहे आणि ते इंटरव्ह्यूमध्ये सगळे मतलब फाइंड आउट केले जातात एका कॅन्डिडेटमुळं. सो त्याच्यात माझ्या लॅकिंग, विकनेस, स्ट्रेंथ ज्या होत्या त्या आयडेंटिफाय करणं, त्याच्यानंतर त्याच्यावर काम करणं. सो हे सगळं मी त्याच्यावर वर्क केला. जे आपल्यामध्ये विकनेस होत्या त्याला ओव्हरकम केले, काही चांगल्या हॅबिट टाकल्या, बुक रिडिंग्स वगैरे, त्यानुसार नॉलेज डेव्हलप केलं. जिओ पॉलिटिक्स नॉलेज मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ग्रुप डिस्कशन वगैरे होतं त्याच्यासाठी, त्याच्यात मेहनत केली, ग्रुप जोडले आणि तकरीबन 5 ते 7 लोकांबरोबर मी एकदा सुट्टीवर आलो. सुट्टीवर 2022मध्ये जानेवारीमध्ये मी एक अकॅडमी जॉईन केली. कोचिंग इन्स्टिट्यूट आहे ती, आप्पा आर्म फोर्सेस प्रिपरेटरी अकॅडमी, नागपूरला आहे. तर ती अकॅडमी जॉईन करून मग तिथे मी एक ओव्हरऑल व्ह्यू घेतला की SSB काय आहे आणि नेमकं त्याच्याविषयी आपल्याला कशा पद्धतीने जायला पाहिजे, कारण गाईडलाईन खूप महत्त्वाची आहे. कोणतीही मोठी झेप घ्यायच्या अगोदर अगर आपण राईट डायरेक्शनमध्ये नाही गेलो तर आपलं टोटल जो स्टडी आहे, टाईम आहे, तो सगळा वेस्ट होईल. त्यासाठी मी कोचिंगला गेलो आणि मला एक चांगल्या प्रकारे त्याच्यातलं गाईडलाईन भेटलं की मला कोणत्या दिशेत काम करायचं आहे. तिथून आल्यावर मग मी काही मला तिथले ग्रुपमेट्स भेटले, ते वेगवेगळ्या एंट्रीजचे भेटले. एक न्यू जनरेशनचे मुलांबरोबर तिथे राहायला भेटलं मला, जसं BTech झालेले, त्यानंतर NDAसाठी प्रिपरेशन करणारे, ते ऑलरेडी रिटन एक्झाम काढून आलेले होते. सो आणि त्यांच्याबरोबर मी एक ग्रुप बनवून मग मी माझी प्रिपरेशन स्टार्ट केली. ऑलरेडी प्रिपरेशनमध्ये होतो, बट तिथून मला एक प्लॅटफॉर्म भेटला. माझ्या सर्व्हिसचे कॅन्डिडेट पण भेटले. मग मी सगळे एक रोजची त्यांच्याबरोबर ऑनलाईन आम्ही मीटिंग करायचो आणि त्याच्यावर डिस्कशन करायचो कशा पद्धतीने आपल्याला प्रिपरेशन करायची आहे. सो एक सोल्जरच्या दिमागमध्ये मोस्ट प्रॉब्ली जे आहे ते सोल्जर लाईफविषयी जास्त असतं. सो ओव्हरऑल जी डेव्हलपमेंट आहे ब्रेनची ती मला त्या ग्रुपमधनं भेटली ॲक्च्युली, की मला नवीन लोकांबरोबर कडून कसं कोणत्या पद्धतीने वगैरे मतलब प्रिपरेशन करता येईल. तिथून मी घेतल्यानंतर मी परत सुट्टीवर आल्यानंतर ती केली होती आणि परत युनिटला गेलो. युनिटमध्ये जो नॉर्मल रुटीन आहे आमचा तो पूर्ण काम करून रात्री स्पेंड करायचो टाईम 9 to 1:30 या मे बी 2. सो हे माझं 2-3 वर्षापासून थोडंसं रुटीन आहे. मध्ये कामानुसार ते चेंज होत राहायचं, बट नॉर्मली हे रुटीननुसार मी 5 ते 7 लोकांचा जो ग्रुप होता ऑलमोस्ट सगळे सगळे आता सिलेक्ट झालेले आहेत आणि ते सगळे आर्म फोर्सेसमध्ये व्हॅरियस आर्म्समध्ये काम करू राहिले. आणि इवन माझा एक मित्र सचिन वेताले, तो माझ्याबरोबरच आता इंडियन मिलिटरी अकॅडमी होता, तो पण ट्रेनिंग करतो आहे. सो आणि मी खूप आनंदी आहे कारण सगळेच आमचे सिलेक्ट झाले जेवढ्यांची प्रिपरेशन केली.
मी त्याकडे येईलच. आता तुमची लेफ्टनंटपदी निवड झाली आहे, पुढची प्रक्रिया कशी असणार आहे?
हां, आता मी जस्ट ट्रेनिंग करून कंप्लीट करून आलेलो आहे इंडियन मिलिटरी अकॅडमीवरून आणि मी आता युनिटला जाणार आहे. तर एक पुढची प्रक्रिया तशी सांगता येणार नाही कारण ते थोडंसं वेगळ्या युनिटच्या लेवलच्या गोष्टी होऊन जातात. तर मी हेच सांगेन की एक थोडी जास्त रिस्पॉन्सिबिलिटी येईल, जबाबदारी वाढेल आणि डिसिजन मेकिंग पॉवर येईल आणि होपफुली मी खूप प्रयत्न करेन की मी त्या जबाबदारींना पार पडेन.
जबाबदारी वाढली. काल तुम्ही तुमच्या गावात आलात, मूळ गावी. या ठिकाणी खूप मोठं स्वागत तुमचं झालं. काय भावना होत्या आईवडिलांच्या, काय भावना होत्या, काय प्रतिक्रिया?
ॲक्च्युली गावावर अनएक्सपेक्टेड झालं कारण हो, आणि मला खूप माझ्या फॅमिलीसाठी ॲक्च्युली हा खूप प्राऊड मुमेंट होता, गावासाठी पण आहे.
कारण गावातल्या पहिले अधिकारी तुम्ही.
आणि म्हणून सगळीकडे बातमी सोनबर्डीचं नाव गेलं, ते खूप मोठं आहे. खूप छोटं गाव आहे आमचं, 1000-1600 पॉप्युलेशन, त्याच्यातनं वेगवेगळ्या फील्डमध्ये लोकं कामं करत आहेत. बट I think आजपर्यंत कोणी असं क्लास 1 या गॅझेटेड ऑफिसरसाठी अजूनपर्यंत ट्राय नव्हता केलेला आणि त्याच्यामुळे गावाने पण ते अप्रिशिएट केलं. मला खूप घरोघरी लोकांनी त्यांचं जे भाव व्यक्त होता तो आरती थ्रू दाखवला आणि खूप उत्साह होता गावामध्ये. आणि आल्यावर त्यांनी मला मारुतीच्या मंदिराजवळ रिसीव्ह केलं आणि स्वागत वेगवेगळ्या पद्धतीने, तो it's like a unforgettable memories झाल्या माझ्याबरोबर त्या.
बरं.
एक शेवटचा प्रश्न आहे. आत्ताच ग्रामीण भागातील युवकांबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यांनी यशाच्या दृष्टिकोनातनं म्हणजे यश अचीव करण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे? कारण खरं तर दिवसेंदिवस स्पर्धा वाढते आहे आणि कॉम्पिटेटिव्ह स्पर्धेबाबत तर अधिकच त्याबाबत म्हणजे युवक आजच्या स्थितीत कन्फ्यूज पण आपल्याला पाहायला मिळतात. या संपूर्ण गोष्टींवर तुम्ही काय मत व्यक्त कराल, म्हणजे तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
माझा सल्ला असा आहे की आयुष्याच्या स्टेजमध्ये काही सर्टन एज असं निश्चित नाही आहे की तुम्ही सक्सेस घेऊ शकता आणि सक्सेसची काही एक डेफिनेशन नाही आहे की सक्सेस कशामुळे होतो. गावांच्या तरुणांना किंवा पिढीला किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये प्रिपरेशन करतात त्यांना <clears throat> हमेशा एक नेवर गिवअप ॲटिट्यूड आपल्यामध्ये पाहिजे, असला पाहिजे. इवन मी लास्ट वर्षी पण मी सिलेक्ट झालेलो होतो, तो परत परत मी सुरुवात केली आणि मी माझ्याबरोबर असे असे लोक बघितले <clears throat> ज्यांनी 17 17 अटेम्प्ट केलेले सिव्हिल एंट्री, काही डिफेन्स एंट्री थ्रू आणि 9 9 अटेम्प्ट दिलेले आहेत, पण त्यांनी गिवअप नाही केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की नेवर गिवअप ॲटिट्यूड तुम्ही तुमच्यामध्ये निर्माण करायला पाहिजे. सेकंड, ओव्हरऑल पर्सनॅलिटीवर लक्ष ठेवायला पाहिजे, ना की पर्टिक्युलरली जर आपण पर्टिक्युलर स्टडीज करतो आहे तर नुसतं स्टडीज करून मुलांना मोठं होणं, त्यापेक्षा एक ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलप करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही पार्ट करायला पाहिजे, हॉबीज डेव्हलप करायला पाहिजे, sports activities, extra curricular activities करायला पाहिजे, इंटरेस्ट डेव्हलप करायला पाहिजे, बुक रीडिंगसारख्या हॉबी डेव्हलप करायला पाहिजे, सो that आपल्या एक ओव्हरऑल पर्सनॅलिटीमध्ये चांगला एक तयार होईल आणि ते तुम्हाला निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये पूर्ण हेल्प करेल.
बरोबर.
तिसरा जो मी तुम्हाला सांगतो की लर्निंग प्रोसेस नेवर एंड. जर तुम्ही तुमच्याकडे वय असेल तर वयानुसार तुम्ही प्रयत्न करा, मध्ये गिवअप नका करू. मोस्ट प्रॉब्ली लोक तेच करतात की एक दोन एक्झाम दिल्या त्याच्यानंतर थांबून जातात. तर तसं न करता त्याला कंटिन्यू ठेवायला पाहिजे, एक लेसन लर्निंग घ्यायला पाहिजे, ॲनालिसिस करायला पाहिजे, आपला लास्ट परफॉर्मन्स कसा होता त्या बेसिसवर ॲनालिसिस करून परत आपण त्याच्यावर काम करून मग त्याच्यामध्ये तुम्हाला 100% सक्सेस भेटेल, याच्यात काही डाऊट नाही आहे. आणि नाही जरी झालं तरी एक आयुष्यामध्ये चांगला व्यक्ती बनल्याशिवाय आपण राहणार नाही आणि शिकलेलं कधी वाया जात नाही, याच्यात माझा बिलीव आहे. आणि हेच मला आहे की तरुणांनी एक लास्ट आहे की आपण परिस्थितीला व्याकुल किंवा अनुकूल, करेक्शन, अनुकूल करायचा प्रयत्न करतो. जेव्हा मला अनुकूल परिस्थिती भेटेल त्याच पद्धतीने मी पुढे जाऊ शकतो. बट मी तुम्हाला सांगतो की प्रिपरेशन सरहद वर पण होते आणि लोक खूप वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये प्रिपरेशन करतात.
इवन मी माझ्या सिनियर्सकडनं शिकलो आहे की ते मोठ्या मोठ्या आर्मीच्या मोठ्या मोठ्या जे एक्झाम्स होतात स्टाफ कॉलेजच्या, त्या एक सरहदवर वेगवेगळ्या ठिकाणी राहून ते प्रिपरेशन करतात आणि आपलं एक स्वतःचं एक मोठं लिडरशिप साठी रँकसाठी अचीव करतात. सो गावात किंवा या एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला खूप चांगलं प्रिपरेशन करायला भेटतं, हे एन्व्हायरमेंट आहे. सो गिवअप नका करू आणि कंटिन्युअस प्रिपरेशनवर तुमचा फोकस पाहिजे.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिलात. खरं तर हा तुमचा शिपाईपासून तर लेफ्टनंटपर्यंतचा प्रवास युवकांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना संदेश दिला आहे तो संदेश सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून युवकांपर्यंत पोहोचणार आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
Thank you very much.
तर हे होते लेफ्टनंट श्री अशोक पाटील. त्यांनी आपल्यासोबत संवाद साधत त्यांचा आत्तापर्यंतचा प्रवास कसा राहिला आहे, तसेच आगामी काळात कशा पद्धतीने ते आर्मीमध्ये काम करणार आहेत, विशेषतः त्यांनी युवकांना देखील सल्ला दिला आहे. तर तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, सोनबर्डी, जळगाव.